सायन्स कॉलेज सायन्स कॉलेजला सेंटर आलं होतं आमचं. पा ते आमचं दोन दोन हजार नव्याण्णव नव्याण्णव एकोणीसशे नव्याण्णवला.
कोणत्या वर्षी? हां.
हां
मग नंतर दिली नाही परीक्षा?
हां
नंतर दिली नाही परीक्षा?
दिलं साहेब. आता कंटा कंटाळलो आता, काय नाही आता. आता आई वडील कदरले, आता आपण बी सोडून दिलं, आता काय करावं साहेब.
हम्म. मग आता राहायचं कुठं, काम कुठं करायचं, कसं आता ते?
ते आता असेच काम कुठे करता आता राहायचं ते आपल्या गलीजवळ ते ते बुद्धविहाराची जागा आहे तिथं राहतो साहेब.
हम्म. आणि पावसाळ्याचं पावसाळ्याचं वगैरे?
पावसाळ्याचे ते गोंधळे साहेबाचा वटा आहे तिथे इथे ते गोंधळे साहेब
आणि आंघोळ आंघोळ वगैरे कुठं करायची मग? जिथं काम आहे तिथेच का?
नाही, ते इथं करायची ते नळाला, विकास नगरला नळ आहे ना पाण्याच्या टाकीचा.
हम्म. हां.
हां, पाण्याच्या टाकीचा नळ आहे तिथं आहे.
नाव काय म्हणलं तुमचं?
गड्डा दिलीप गड्डापुरे.
आणि घर कुठं आहे तुमचं?
माझं साहेब अरुणोदय नगरला घर आहे.
घरी कोण कोण आहे?
घरी आई आहे, वडील आहे, भाऊ आहे, भाऊजाई आहे.
तिथं जात नाही घरी?
नाही जाई ना साहेब, आता आपल्या ठेवतच नाही, काय करू. आप मी लहान हो, लहान असल्या मस्त ना, आता शिकायला होतो, शिक्षण शिकून बेकार झालं साहेब, काय करायचं नाही.
हम्म.
प्रयत्न केला नोकरीचा, ते लागले नाही. टेम्पररी केलो सी एच बीवर,
हम्म.
परमनंट करणार गेले नंतर.
एम ए कोणत्या वर्षी झालं?
माझं अठ्ठ्याण्णव झालं साहेब,
अरे वा.
एकोणीसशे अठ्ठ्याण्णव झालं साहेब.
हम्म. मग आता हेच काम.
हे असेच लेबर कामं साहेब कोणतेही करायचे.
काही बँकेत खातं बितं आहे की?
नाही ना साहेब, आपल्या खातं उघडायलाच पैसे नाही तर काय कुठं खातं राहणार आहे? बँकेत खातं काढा
सर,
काढा वाटते मात्र आता आपल्या
शासनाच्या काही स्कीम असतात, तिथं काही कराय प्रयत्न करायचा.
नाही शासनाच्या काय स्कीम असतात साहेब? आपले कागदपत्र काही लागतील ना साहेब, कागदपत्र नाहीत आपल्याकडे साहेब, घरी आहे घरी.
काहीच नाही. घरून घ्यायचे.
ते आता कुठे ठेवा साहेब आपण, पाऊस पाण्यामध्ये राहता.
रस्त्यावरच.
हां, रस्त्यावरच राहता साहेब. आई वडील आपल्याला बघत नाहीत, काही नाही,
हम्म.
त्याच्यामुळं काय खरं नाही, रस्त्यावरच राहता आपण. आई वडील बघ ना आपल्याला, त्याच्यामुळे अवघड आहे.
लग्न केले का?
नाही सर का नाही साहेब, लग्न केलं होतं, बायको राहील नाही, ते वारं गेलं होतं साहेब.
लग्न तुमच्यावर होय?
हां, तोंड वाकडं झालं होतं माझं,
मग आता ओके.
उजू साईड उजवी उजवी साईड वाकडी झाली होती.
हं.
उजवी साईड वाकडी झाली पुढे सगळं साहेब. हो, पसंत आलं नाही. मग ते इलाज केला, इलाज बी इलाज नाही झालं नाही, काही नाही.
हं. आता बरं आहे पण?
हो, आता टेन्शन सोडून दिलं साहेब.
हं, सोडा सर.
जेवायचं भरपूर, मस्त आराम करायचा आहे की नाही.
आणि जेवण कुठं हॉटेलला का?
नाही, आता का साहेब लोक देतात आपले काम केलेले.
हां.
हां, साहेब लोक देतात काम केलेले.
हं.
मग काही हॉटेलमध्ये खायचं आहे की नाही, काय हॉटेलमध्ये खायचं.
किती भेटते रोजगार रोजचं?
रोज मला तीनशे चारशे भेटते साहेब.
रोज काम लागते का?
रोज लागते काम, कोणी ना कोणी काम लावत राहते मला.
हं.
हो, एखाद्या दिवस नसलं तर मग काय ते आराम करायचं, मग काय करावं.
हं.
हो, एखाद्या दिवस नसलं आराम करायचं.
हिंदीतली काही कविता आठवते का एखादी?
हे दिल्या कविता आता साहेब काय आठवण आता सगळं, आता सगळं आता सोडून दिलं आता सगळं.
सगळं बाद झालं.
हां, आता कामच करायचं, काय नाही, कामच करतो सर साहेब, बस काय नाही.
हं. कामच करायचं, जगायचं.
हो, लागलं तर काम करायचं.
हं.
हं, हो हो. तर बसलो होतो झाडापाशी आपल्या सिद्धार्थनगरला.
हं. काय फोन बिन आहे की संग? नाही? काहीच नाही?
नाही साहेब, फोन वापरत नाही मी.
काहीच नाही.
नाही, आपला ठिकाणच नाही, फोन कुठं वापरावा साहेब.
हं.
आणि फोन काय स्वस्त आहेत का? फोन महाग झाले आता लई. फोन आता लई लई महाग झाले ना फोन, <laughs> आहे की नाही.
हां. हो ना.
फोन किती आता दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार फोन झालाय, आहे की नाही.
हं. काय पश्चाताप होते का? कसं बाबा असं झालं म्हणून?
काय पश्चाताप नाही साहेब. काय साहेब, आपलं नशीबच नाही तर आपण काय करणार त्याला, आहे की नाही.
हं. हो. हो ना.
आपण प्रयत्न केल्या, आता वय झालं आपलं.
हं.
होय साहेब, आता वय माझं लय एकोणपन्नास झालं साहेब आता.
किती आहे वय? हां, झालंच आता काय.
हां, एकोणपन्नास झालं साहेब.
हं. कुठ कुठं अशी लिखापडीचे कामं करू शकता का कुठं लावलं तर?
शहात्तर जन्मतारीख आहे माझी. लिखापडी करतो साहेब.
हं, हं.
हो, पण कसं साहेब, आपल्याला काय इंग्रजी काय तेवढं येत नाही, मॅथ काय येत नाही, मॅथ जमत.
मराठी, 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 मराठी.
हां, इंग्रजी आणि मॅथ येत नाही साहेब.
हं, मराठी?
मराठी येते.
मग काय मराठीत करायचं.
हो, मराठी येते हो साहेब.
हं.
म्हणजे इंग्रजी इंग्रजी बऱ्यापैकी कळते, आता मॅथ काय येत नाही साहेब, आहे की नाही.
हं.
हिंदी येते चांगली. हिंदी.
जिंदगी इसी तरह जीने का नाम है.
हां, आता काय करावं साहेब, आहे की नाही.
हं.
होय.
काही गाणे बिणे म्हणता की?
नाही, गाणे म्हणा,
काहीच नाही. गाणं ऐकायचं.
गाणे ऐकायचे फक्त आपले. हां, आहे की नाही.
हं. हो, हो.
गाणे ऐ ऐकायचे, गाणे झालेत ना, आहे की नाही.
हो, हो. कशाला म्हणत बसायचं?
हां, आपण ऐकायचे आहे की नाही.
ऐकायचे. कशाला?